बघा, जर कंसामध्ये 8x वजा 4 बराबर दुसऱ्या कंसात 3x अधिक 6, तर कंसामध्ये x अधिक 1 कंसाचा घन बराबर किती असा प्रश्न सोडवायचा कसा लेकरांनो लक्ष द्या. कंसामध्ये 8x वजा 4 बराबर दुसऱ्या कंसात 3x अधिक 6 हे पद कंसातून काढा. 8x वजा 4 बराबर 3x अधिक 6. या 8x कडे येताना 3x वजा स्वरूपात तर 6 कडे जाताना 4 अधिक स्वरूपात मांडावे लागतात. ही वजाबाकी 5x बराबर ही बेरीज 10, x ला एकटं करू, 10 कडे जाताना 5 भागीला x बराबर हा 2 न गेलेला भाग, म्हणजे x ची किंमत मिळाली x बराबर 2. मिळाल्या x ची किंमत या समीकरणात अर्थात x अधिक 1 आणि कंसाचा घन, x ची किंमत 2 अधिक 1 आणि कंसाचा घन, कंसातील बेरीज 3 आणि कंसाचा घन, याचा अर्थ 3चा घन किती हो तर 3चा 3 वेळा गुणाकार, 3 तिरी 9, 9 तिरी 27. हे या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर पर्याय क्रमांक सी मध्ये दर्शवलेलं आहे. ओके. संकीर्ण प्रश्न संच ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल. ओके.